नमस्कार, मराठी अन्नपूर्णा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आहे ना कोजागिरी स्पेशल आहे ना आपण मस्त मसाला दूध बनवू. तर त्यासाठी ना मी 1 लिटर दूध घेतलं आहे, हे सकाळीच तापून घेतलेलं आहे आणि रेसिपी ना दुपारच शूट करते. तर दुधावरची जे जाडसर साय आलेली आहे ना ती पण घेतली मी. तर दूध आहे ना चांगलं उकळून घेऊ. तर 15 ते 20 मिनटं दूध चांगलं उकळलं आहे बघा, दूध अर्धं झालं आहे. तर दूध अर्धं झाल्यानंतर यामध्ये चवीनुसार साखर टाकायची. साखर पण चांगली पगळून घ्यायची 20 ते 25 मिनटं. तर दूध त्यानंतर आहे ना परत चांगलं आटलं आहे. तर आता अर्धाच लिटर दूध राहिलं आहे. तर ह्या दुधामध्ये ना वेलची आणि जायफळची पूड टाकायची आहे. तर 1 चमचा भरून घेतली मी, ती टाकली आहे. त्यानंतर चांगलं मिक्स करून घेतलं. आणि आता आहे ना आपण थोडेसे काजू बदामाचे काप घेतले मी, ते पण टाकते. आणि थोडंसं आहे ना केसर टाकलं आहे मी. केसर कशासाठी, तर केसरनी ना रंग छान येतो दुधाला आपल्या मसाला दूध बनवायला. तर खूप छान असा रंग येतो याला. तर हे दूध बनवायला ना कमीत कमी अर्धा तास लागतोय, तो खूप पेशंट लागतं या दुधाला. आणि दूध थंड झाल्यानंतर आहे ना खूप घट्ट होतं, त्यामुळे ना थोडंसं पातळ असताना दूध आहे ना उतरून घ्यायचं. तर यामध्ये ना आता काजू बदामाचे काप टाकते मी. आणि तुमच्याकडे ना पिस्ता असले ना ते टाकले ना तरी पण चालेल, पण माझ्याकडे नव्हते, काजू बदामच होते, त्यामुळं मग मी तेच टाकले. तर बघा अजून 15 ते 20 मिनटं आहे ना आपण चांगलं दूध आहे ना घट्ट होऊ देऊ आणि त्यानंतर आहे ना दूध काढून घ्यायचं. तर मस्त असं आपलं कोजागिरी स्पेशल आहे ना मसाला दूध तयार होतं आहे. तर धन्यवाद.